तर फायनली दर्शन वगैरे झालं, निघायचं आता घराकडे. तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता मी घेऊमध्ये. तर आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर घेऊला पाणी भरायचं बाकी आहे, थोडंसं झालं आता
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
होत आलेलं आहे. गेहूचं पाणी झाल्यानंतर आपल्याला निघायचं आहे राजूरच्या दिशेने, म्हणजे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर मला रेडी होण्यासाठी खूप वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे
समझ में आ रहा है.
आपण भेटू डायरेक्ट राजूरमध्ये गेल्यानंतर. ओके, फायनली पोहोचलो आपल्या पॉईंटच्या ठिकाणी देवबाप्पाच्या दर्शनासाठी, गणपती बाप्पा मोरया. तर फायनली जायचं आता वरती, दर्शन वगैरे घ्यायचं, प्रसाद वगैरे घेतला आम्ही. हे लक्ष्मी मॅडमच्या हातात प्रसाद आहे, दाखव मॅडम. बघू शकता नारळ वगैरे घेतलेलं आहे. जायचं आता मी, लक्ष्मी मॅडम, आमच्या परी मॅडम आणि आमच्या आजीबाई, आणि एवढे जण आलेलो आहे. जायचं आता वरती दर्शनाला. मागचा कॅमेरा दाखवतो तुम्हाला, थांबा.
चला नाही.
बघा दिसलं का मंदिर?
पैसे दिले.
तर चला जाऊ वरती. वरती गेल्यानंतर ब्लॉग शूट करू. ते बघू शकता तुम्ही, आजीबाई लगेच नाटे गिटी खोसून निघाल्या दर्शनासाठी. तर चला डायरेक्ट तिथं गेल्यावर भेटू. तर फायनली वरती गेलो होतो, पायऱ्या वगैरे चढल्या आम्ही. त्याच्यानंतर इथं बसले होते. आजीला थोडा दम लागल्यामुळे आजी बसल्या होत्या खाली. परीबाई म्हणत होती वरती चला. परीबाईला झाली होती दर्शनासाठी घाई. त्याच्यानंतर आम्ही थोडा नजारा वगैरे बघितला. सुंदर असा नजारा होता, दिसत असेल तुम्हाला थंड हवा वगैरे, मस्त सुंदर असा नजारा होता. थोड्या वेळ आम्ही नजारा वगैरे बघितला. त्याच्यानंतर फोटोशूट केला, फोटो वगैरे शूट केला. त्याच्यानंतर नजारा वगैरे बघितला आम्ही, काही व्हिडिओ वगैरे पण काढला. थोडासा ब्लॉग आपला कंटिन्यू केला. ब्लॉग कंटिन्यू केल्यानंतर परीनं भरपूर पायऱ्या चढली होती. परीला झाली होती आमच्या अगोदर दर्शनाला जायची घाई. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो आतमध्ये. आतमध्ये दिसत असेल तुम्हाला, मी झूम वगैरे करून दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पा. पण आतमध्ये गर्दी असल्यामुळे गणपती बाप्पा काही दिसले नाही बाहेरून. त्याच्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे केलं. दर्शन वगैरे केल्यानंतर आपला ब्लॉग कंटिन्यू केला. दर्शन वगैरे केलं तर आम्ही निघालो होतो डायरेक्ट बाहेर. तर फायनली दर्शन वगैरे झालं, निघायचं आता घराकडे. त्याच्यानंतर आम्ही थोड्या वेळ मस्ती वगैरे केली. परीबाई खूप मस्ती करत होती, बघा दिसत असेल तुम्हाला. तर मस्ती वगैरे केली. त्याच्यानंतर परी सारखी पळत होती नुसतं. तर परीन थोड्या वेळ मस्ती केल्यानंतर निघायचं होतं घराकडे. तर करू इथं व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात.